शिरोळ तालुक्याला महापुरातून कायमस्वरूपी दिलासा देण्यासाठी प्रयत्नशील आमदार यड्रावकर. तालुक्यातील 5 गावात 20 कोटी 61 लाखात पूरसंरक्षक भिंत व नदीघाट कामाचा शुभारंभ. 2005 पासून वारंवार महापुराचा सामना करणाऱ्या शिरोळ तालुक्याला कायमस्वरूपी दिलासा देण्यासाठी पूरसंरक्षक भिंती व नदीघाट बांधणीचे भव्य काम हाती घेण्यात आले असून भविष्यात तालुक्यातील सर्व पूरग्रस्त गावांमध्ये अशाच स्वरूपाची कामे राबवली जातील, अशी ग्वाही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. शिरोळ तालुक्यातील बुबनाळ, आलास, शेडशाळ, कवठेगुलंद व गौरवाड या 5 गावात सुमारे 20 कोटी 61 लाख रुपयांच्या निधीतून पूरसंरक्षक भिंती व नदी घाट बांधकामाचा शुभारंभ आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार यड्रावकर म्हणाले की शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला आहे. रस्ते व गटारीप्रमाणेच पूरसंरक्षक भिंती व नदी घाट ही दीर्घकालीन व महत्त्वाची कामे असून ती दर्जेदार व टिकाऊ व्हावीत यासाठी विशेष दक्षता घेतली जात आहे. महापुरामुळे झालेल्या नुकसानीला कायमचा आळा घालण्यासाठी ही कामे महत्त्वाची ठरणार आहेत. पाटबंधारे विभागाचे अधिकारी चंद्रकांत यादव यांनी सांगितले की आमदार यड्रावकर यांच्या पाठपुराव्यामुळे शिरोळ तालुक्यात मोठा निधी मिळाला असून या कामामुळे गावांना पूरसंरक्षण मिळेल. औरवाड येथेही 5 कोटीच्या निधीतून लवकरच काम सुरू होणार आहे. यावेळी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRnews24साठी प्रतिनिधी विवेक कांबळे.
पूर संरक्षक भिंत आणि नदीघाट त्यासाठी म्हणून जवळपास या बुबनाळ, आलास, शेडशाळ, कवठेगुलंद आणि गौरवाड ह्या पाचही गावाला जवळपास 20 कोटी 61 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला आहे. खरं म्हणजे सातत्यानं 2005पासून आपण बघतोय, सर्वाधिक फटका ह्या नदीपलीकडच्या ह्या गावांना सातत्यानं महापुराचा बसतो आणि ह्या सगळ्या प्रसंगामध्ये हे संरक्षक भिंत आणि नदीघाट ज्या गावामध्ये नाही त्या गावामध्ये पूर्ण करण्याचा आपण संकल्प केला. त्या अतिशय राज्य सरकारनं त्याला सकारात्मक भूमिका घेतली. येणाऱ्या काळामध्ये राहिलेल्या गावामध्ये सुद्धा या या योजनेच्या माध्यमातून हे सगळे नदीघाट आणि संरक्षक भिंत कशा पूर्ण होतील त्यासाठी म्हणून निश्चितपणे प्रयत्न केले जातील. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.